Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये साधारण सप्तमीपासून आपण देवीला तिच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच कडाकणी अर्पण करतो. तर कडाकणी अगदी नावासारखीच कडक असते, थोडीशी खुसखुशीत पण जास्त कुरकुरीत असते. नवरात्रीमध्ये महाराष्ट्रभर कडाकण्या केल्या जातात आणि प्रत्येकांची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझी पद्धत दाखवणार आहे. अगदी कमी तेलकट पण अगदी कुरकुरीत कडक अशा कडाकण्या कशा करायच्या हे पाहून घेऊयात. कडाकण्या आपण मैद्यापासून बनवतोय, तर त्यासाठी 1 कप मैदा घेतला आहे, तर 0.75 कप साखर घेतली आहे, पिठी साखर आहे ही. साखर घेऊन त्याची मिक्सरला बारीक पिठी साखर तयार करून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे चमेली रवा घेतला आहे, एकदम बारीक रवा असतो तो वापरला आहे. गोडाचा पदार्थ असला तरी नावापुरता मीठ घेतला आहे. 2 चमचे साजूक तूप घेतले आहे, तुम्ही याऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. पाणी लागेल पीठ मळण्यासाठी आणि तळण्यासाठी तेल. एका परातीमध्ये पहिल्यांदा आपण मैदा चाळून घेऊयात. मैद्याच्या चाळणीने मैदा चाळून घ्यायचा. आता त्यानंतर इथे आपण घालूयात रवा. रव्यामुळे खुसखुशीत तयार होईल कडाकणी. आणि इथे मीठ घालून पहिल्यांदा हे मिक्स करून घेतलं आहे. आता त्यानंतर यामध्ये साजूक तूप मी चांगलं कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. आता तूप गरम असल्यामुळे पहिल्यांदा हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्या. आणि मग हलकंसं कोमट झालं की आपण हाताने मैदा चांगला चोळून घेणार आहोत. तर तूप चांगलं मैद्याच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तूप तेलाचा वापर इथे करायचा आहे आपल्याला, तर तो जास्त प्रमाणात करायचा नाही आहे, 2 चमचे पुरेसा होतो. जर तुम्ही जास्त प्रमाण घेतलं तर कडाकण्या तेलकट बनतात. आता 0.75 कप साखरामध्ये 2 चमचे पाणी घालून ती विरघळून घ्यायची आहे. साखर पण आपल्याला प्रमाणातच घ्यायची आहे, जास्त घेतली तर कडाकण्या तेलामध्ये विरघळू शकतात. आता हे पिठी साखरेचं पाणी मैद्यावरती घालूयात. आता पहिल्यांदा यानेच केवढा मैदा भिजतोय ते बघायचं आणि मग लागेल तसं साधं पाणी टाकत जाऊन एक सैलसर असा गोळा मळून घ्यायचा. गोळा मळताना कडक मळायचा नाही, कडक मळला तर आपल्याला त्याच्या पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाहीत. आता बघा इथे लागेल तसं पाणी टाकत जाऊन इथे मी गोळा मळून घेतलेला आहे. बघा यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो मुरण्यासाठी अर्धा ते 1 तास साईडला झाकून ठेवूयात. तुम्ही ओल्या कापडाखाली सुद्धा झाकून ठेवू शकता, जेणेकरून कोरडा पडणार नाही. एका तासानंतर परत एकदा मी 5 मिनिटं हा गोळा मळून सैल करून घेणार आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला होता, रव्याने चांगलं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे, त्यामुळे हलकासा घट्ट होत जातो. आता यामधील छोटासा गोळा घेऊन तो पोलपाटावरती हातानेच लांबट करून घेतेय. राहिलेला गोळा झाकून ठेवायचा आणि आता सुरीने याचे समान भाग करून घेतेय. डिरेक्टली तुम्ही हातानेच गोळे तयार करून घेतले तरी चालतील.
आता यामधील एक गोळा घेऊन मैद्यामध्ये घोळवून तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना कसा लाटायचा, एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजेच कडाकण्या अगदी कडक तयार होतात. मैदा असल्यामुळे पुरी लाटताना आकसली जाते. शक्य तेवढे आपल्याला ही पुरी पातळ लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर अगदी परफेक्ट गोल अशी लाटली असेल तर तशीच ठेवू शकता, पण इथे मी आता एक डब्याचं झाकण घेऊन त्याच्या साईडून फिरणीने डिझाईन करून घेते, कटिंग करून घेते. तर कडाकणीला अशी छानशी साईडून डिझाईन तयार होते. कडाकणी तेलामध्ये तळताना ती पुरीसारखी फुगू नये यासाठी आपण काटे चमच्याने याला टोचून घेणार आहोत. आणि कडाकण्याची आपण माळ तयार करतो ना, त्यासाठी आत्ताच सुरीने वरती होल करून घ्यायचा आहे. तर अशा सगळ्या मी आता लाटून तयार करून घेते. एक 5-6 तयार करून घ्यायच्या, मग त्या तळायच्या. जर तुम्ही एक एक लाटत एक एक तळत बसलात तर तेलाचं टेम्परेचर हाय होतं आणि एकदम कडक तेलामध्ये जर तुम्ही कडाकणी तळायला गेलात तर पटकन करपण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही एक 7-8 अशा कडाकण्या लाटून घ्या. एकदम अशा लाटून घेतलेल्या आहेत मी इथे. तर आता आपण या तळून घेऊयात. तळताना तेलाचं टेम्परेचर मीडियम ठेवायचं. पहिल्यांदा एक गोळा सोडून बघायचा, वर आला याचा अर्थ तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये एक एक कडाकणी टाकून ती दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची. एकदम कमी टेम्परेचरमध्ये कडाकण्या तळायच्या नाहीत, नाहीतर त्या मऊ पडतात आणि मोठ्या गॅसवर तळायला गेल्यानंतर त्या लगेचच करपतात. त्यामुळे मध्यम गॅसवरती आपल्याला या चांगल्या कुरकुरीत कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तळतानासुद्धा आपल्याला एक एकच करून तळायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. जी करंजीची कातणी असते त्याने जर तुम्ही साईडून डिझाईन दिली तर चांगलीच दिसते, पण नुसत्या झाकणाने सुद्धा तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. या प्रमाणामध्ये साधारण 20 ते 21 कडाकण्या तयार होतात. आणि आता अशाच पद्धतीने मी सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी कमी तेलकट कुरकुरीत तयार होते. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. गोल्डन ब्राऊनवरती तळा किंवा हलकासा सफेद रंग ठेवला तरी चालेल. तर अगदी सुरेख रंगाच्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण देवीच्या नैवेद्यासाठी कडाकण्या या पद्धतीने नक्की तयार करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपींसोबत. Till then take care, bye.